श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री Gajanan Maharaj. श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद, श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय चौथा. श्रींच्या निर्गुण रूपाची ओळख. ओंकार रूपी ध्यानस्थ व्हावे असे सद्गुरूंनी दसऱ्याच्या दोन दिवस आधी म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार तीनला माझ्याकडून लिहून घेतले. ओममध्ये कसे ध्यानस्थ व्हावे? ओमपासून सर्व विश्वज्ञान निर्माण झाले. ओमपासून जे प्रथम ज्ञानमय किरण निघाले ते सोहम आहे. दुसरे जे किरण निघाले हे अज्ञानमय किरण होय, ते सर्व स्थूल द्रव्य होय. ही दोन्ही किरणे जरी वेगळी भासत असली तरी एका सतसंपदनाच्या अवस्थेने आहे. दुसरे किरण प्रथम किरणाची छाया आहे. ओंकाराचे सूत्र जीवाजीवांचे जीवनच आहे. त्याही जीवनदशेत एक अतिसूक्ष्म संवेदना प्रेम असते. हे ईश्वराचे रूप आहे. ओमचे मूळ प्रेम आहे. प्रेममय गजानन हे ओमचेही मूळ आहे. ते स्वयं परब्रह्म होय. या ओंकाराची उपासना ब्रह्मरूपाने सांगितली आहे. ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्था. ओंकार म्हणजे निराकार, निर्गुण. निराकार निर्गुण याचे प्रगटीकरण म्हणजे निराकाराचा आविष्कार म्हणजेच सद्गुरू. ओंकार रूपी ध्यानस्थ व्हावे म्हणजे सद्गुरू रूपी ध्यानस्थ व्हावे. सकल ग्रंथाचे सार, सकल विश्वाचे सार, सकल धर्माचे सार, गुरुमत सार. आज सकाळी स्वप्न पडले. मी आणि भौतिक रूपी माया आम्ही दोघेही स्नान करीत आहोत. दोघांनाही आनंद मिळत असतो, पण त्या भौतिक रूपी मायेवर माझा अधिकार नसतो. परंतु मी माझी समजून आनंद घेत असतो. परंतु माया तुझी नाही, परंतु ती माया आपली वाटते. ज्यावर तुझा अधिकार नाही तिला तर परमेश्वर तुझ्यापासून हिरावून घेणार आहे, छीनणार आहे. तिला तू आपले समजून बसलास नाही, ती तुझी कधीच नव्हती, तिचा तू पण कधीच नव्हता. पण दोघेही एकामेकांचे समजून आनंद घेत होते, स्नान करीत होते. स्नान झाल्यानंतर दोघांनाही वेगवेगळे व्हावे लागले. तिचा मार्ग वेगळा व तुझा मार्ग वेगळा. मी घरी जात असताना वाटेत पंधरा सोळा वर्षाचे स्वामी समर्थ भेटले. त्यांनी तुला दोन पोथ्या देऊ केल्या, परंतु त्या स्त्रीच्या म्हणजे मायेच्या मोहातून निघालाच नव्हता. त्याच अवस्थेत होता. तू जड अंतःकरणाने एकच पुस्तक घेतले व घरी आलास. अरे, परमेश्वर तुला पूर्ण ज्ञान देऊ इच्छित होते, तुला पूर्ण समर्थ करू इच्छित होते, परंतु तू अभागी, तुला पूर्ण ज्ञान घेता आले नाही. जे घेतले ते सुद्धा त्रासिक मुद्रेने. तू घेतले म्हणण्यापेक्षा स्वामींनी तुला बळजबरीने ज्ञान दिले. ती सुवर्णमय भेट, तो उपदेश जो श्रींनी तुझ्याकडून लिहून घेतला आहे त्याचे तू पालन कर. त्रासिक मुद्रा सोड व जे काही करायचे ते प्रसन्नपणे कर. गुरुदेव तुला परत भेट देतील.
त्यांना माहिती आहे की हा अजूनही मोहमाया यामध्ये फसलेला आहे. तिला जरी दूर नेले तरी याला दुःख होते, पण श्री मला दुःखी पाहू इच्छित नाही. श्रींना माझे दुःखच सहन होत नाही. केवढे श्रींचे माझ्यावर प्रेम आहे आणि मी श्रींवर जेवढे प्रेम करावयास पाहिजे तेवढे करीत नाही. मी माझ्यातला दोष दूर करावयाचा प्रयत्न करतो, पण मी तरी निश्चयाने कोठे म्हणून राहिलो की तुझ्याविना माझे जगणे कठीण आहे. मला तुझ्यात नामात रंगू दे, तुझे स्वरूप मला सतत आठवू दे, तुझ्या लीला सतत नजरेसमोर येऊ दे. तुझ्याशिवाय दुसरा कोणताही विचार तूच माझ्या मनात येऊ देऊ नकोस. म्हणजे स्त्री देखील माया देखील आपोआपच दूर होईल. परंतु हे सर्व तू मनात आणले तरच तू ठरवशील तसेच माझे जीवन घडणार आहे. तूच घडविशी. अरे तू माझा सोनार आहे, तूच मला घडवू शकतोस, तूच मला साकारू शकतो. तुझ्याबद्दल प्रेमसुद्धा तूच निर्माण करू शकतोस. मी या बाबतीत, याच बाबतीत काय पण सर्वच बाबतीत तुझ्यावर अवलंबून आहे. तूच माझा कर्ता धर्ता आहे. तू ठरवशील तसेच होणार आहे. गजानना, मला भक्ती दे, शक्ती दे. भक्तीकरिता तुझ्या प्रेमात मला सुद्धा आंघोळ घाल. तू आणि मी आपणही एकाच शॉवरखाली आंघोळ करू. तोच आनंद मला परत मिळेल. तू आणि मी आपण एकरूप होऊ. मग कुठली स्त्री, कुठली माया मला आठवणार सुद्धा नाही. तू प्रेमसागर आहे. हे जलबिंदू तुझ्या सागरात मिसळले तर ते सुद्धा सागर बनेल. पण हे सर्व तुझ्यावर अवलंबून आहे. हे गुरुदेवा, हे ओंकारेश्वरा, तू पूर्ण दयाळू आहे. तू तुझ्या भक्तांवर कृपा करशील अशी आशा आहे, नव्हे खात्री आहे. योग्य वेळ आल्याशिवाय काही होत नाही हे मला माहीत आहे. तू कणाकणाने माझ्यात भक्ती निर्माण कर. तू पण कोठे जात नाही आणि मी पण नाही. तुला जसे वाटेल, जे योग्य वाटेल तशी तू दिशा दे. गजाननाची कृपा व्हावयास सतपात्री मज बनवावे. तूच घडविसी, तूच तारिशी, तुझ्याच कृपेने या भक्तिमार्गी खरा भक्त बनविशी. तूच ठरविशी, तुझ्याच कृपेने तुझ्याच चरणमार्गी मज खरा भक्त बनविशी. गजाननाची कृपा व्हावयास सतपात्री मज बनवावे. जय गजानन, श्री गजानन, ब्रह्मरूपी गजानन स्वामी समर्थ. Gajanan Maharaj की जय. गण गण गणात बोते.